भारती मराठी इयत्ता 7वी या पाठ्यपुस्तकातील जो पाचवा पाठ आहे त्याच्यामधला जो पहिला आहे, पाचव्यातला पहिला दादास पत्र, पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न आणि त्याचबरोबर याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं जी परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरतील, तर याचं सोपं आणि साधं स्पष्टीकरण अगदी मराठी भाषेमध्ये हा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा हा पहिला प्रश्न आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिला प्रश्न आहे की विद्यार्थ्यांनी अभयारण्यात सहलीला जाण्याचा हट्ट का धरला? मग हट्ट धरणे म्हणजे एकाच एक गोष्टीची वारंवार मागणी करणे. तर उत्तर बघा की जानेवारी महिन्यात विज्ञान केंद्रातर्फे शाळेत पक्ष्यांसंबंधीची चित्रफीत दाखवली होती. ती पाहून विद्यार्थ्यांनी अभयारण्यात जाण्याचा हट्ट धरला. बघा म्हणजे विद्यार्थ्यांना जानेवारी महिन्यामध्ये एक विज्ञान केंद्रातर्फे शाळेत पक्ष्यांसंबंधीची माहिती दाखवणारा चित्रफीत दाखवली, त्यामुळे त्यांनी हट्ट धरला. पुढचा प्रश्न आहे, अभयारण्यातून फिरताना सरांनी विद्यार्थ्यांना म्हाळडोक पक्षाबद्दल काय सांगितलं? तर बघा उत्तर, सरांनी सांगितलं की भारतातून नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या म्हाळडोक या अत्यंत देखण्या पक्षाला वाचविण्यासाठी वन विभागानं हे अरण्य घोषित केलेलं आहे. पुढे चर्चा करा आणि सांगा, पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे, याविषयी पालकांसोबत चर्चा करा आणि पक्ष्यांची संख्या वाढविण्यासाठी तुम्ही काय करू शकता. व हे दोन्ही प्रश्न स्वमतावरती आधारित आहेत. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला ना एकतर आपल्या पालकांबरोबर चर्चा करायची किंवा मग आपल्या मित्राबरोबर चर्चा करायची की आपण त्यासाठी काय करू शकतो. माहिती मिळवूया. यामध्ये ना इथं दिलेलं आहे की माहिती घेण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी अनेक साधने वापरली जातात. मग खाली माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी किंवा संवादाची काही साधनं दिलेली आहेत. ही साधनं एकतर्फी, काही साधनं दुतर्फी माहितीची आहेत. तर मग या बरोबर दुतर्फी आणि एकतर्फी या साधनांचं, हे साधनं दिलेली आहेत. या साधनांचं काय करायचं तुम्हाला वर्गीकरण करायचं आहे, म्हणजे दुतर्फी कोणती आणि एकतर्फी कोणती. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही भेट दिलेल्या एखाद्या पर्यटन स्थळाचं वर्णन करणारे पत्र मित्राला लिहा किंवा मैत्रिणीला लिहा. मित्रांनो, पत्रलेखनावरती आधारित एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल तुम्हाला. पत्रलेखनाचे जे प्रमुख मुख्य घटक आहेत यांचं स्पष्टीकरण कसं प्रकारे लिहायचं आणि मराठी व्याकरणाचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला प्रत्येक घटकावरती आधारित पाहायला मिळतील. आवश्यकता वाटल्यास त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊन पाहू शकता. एक शब्दकोड दिलेला आहे ना, की या ठिकाणी या शब्दकोड्यांमधून आपल्याला असे शब्द शोधायचे आहेत. तसंच खाली एक चौकोनामध्ये क्रियाविशेषण अव्यय लपलेली आहेत, थोडासा, मोजका, काही, है ना. तर या ठिकाणी उत्तर दिलेले आहे तुम्हाला पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हे झाले स्वाध्यायामधले प्रश्न. तर आता आपण याच व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग तो म्हणजे याच पाठावरती आधारित important additional questions and answers. दादाला पत्र कोणी लिहिलं? अशा प्रकारचे आपल्याला एक वाक्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारू शकतात. इथे एक दोन शब्दात उत्तर लिहा म्हटलंय, परंतु अशाच प्रकारे एका वाक्यामध्ये उत्तरे लिहा. बघ, दादाला पत्र लिहिणारी आहे आयशा. सहल कुठे गेली होती? तर सहल ही माळढोक अभयारण्यात गेली होती. भारतात नष्ट होण्याच्या मार्गावर असलेला पक्षी कोणता? तर तो आहे माळढोक. माळढोक पक्षी कोणाचा मित्र आहे? तर माळढोक पक्षी हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. माळढोक पक्षी वर्षातून किती वेळा अंडी घालतो? बघा, वर्षातून 2 वेळा तो अंडी घालतो. माळढोक पक्षाबरोबर पाहिलेला पक्षी त्याला चंडोल आणि दुसरा होता माळटिटवी. बघा ते टिवटिवी म्हणजे त्या ठिकाणी बघा टिटहरी हिंदीमध्ये त्याला म्हणतात, जे टिव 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 असा आवाज करत असते. पक्ष्यांचे फोटो काढण्यापूर्वी कोणाची पूर्व परवानगी घ्यावी लागते? पूर्व परवानगी म्हणजे आपल्याला अगोदरच त्यांची परवानगी, परमिशन घ्यावी लागते, ती म्हणजे वन खात्याची, म्हणजेच फॉरेस्ट डिपार्टमेंट. संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक कोणाला म्हटलेला आहे? पक्ष्यांना म्हटलंय. आणि शेवटचा प्रश्न आहे बघा, अभयारण्यातून फिरताना बहिणीला कोणाची खूप आठवण झाली? तर ते उत्तर आहे दादाची, म्हणजे आपल्या भावाची. शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. खूप जण मिळून एकत्र फिरायला जाणे त्याला सहल म्हणतात. पुढे बघा, पडक्यावर एका मागोमाग एक, सॉरी इथं पडक्यावर नाही, पडद्यावर, पडद्यावर एका मागोमाग एक दाखविलेलं चित्र त्याला चित्रफीत म्हणतात. पशुपक्षी सुरक्षिततेसाठी असलेली जागा ज्याला अभयारण्य म्हणतात. फोटो काढण्यासाठी वापरण्यात येणारं साधन त्याला कॅमेरा म्हणतात. आणि मनातील भावनांना, विचारांना लेखी उद्गार देणारे साधन ते म्हणजे आहे पत्र. याच पाठावरती आधारित मित्रांनो एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, माळढोक पक्षाला शेतकऱ्याचा मित्र असे का म्हटले आहे? बघा, माळढोक पक्षाला शेतकऱ्याचा मित्र असे म्हटले आहे कारण शेतातील किड्यांवर तो गुजराण करतो, म्हणजे तो ती शेतामधली किडे खातो आणि त्याच्यावरच तो जगतो. त्यामुळं शेतातील किडे कमी होऊन पिकाचं त्यापासून संरक्षण होतं. म्हणजे जे किडे पिकावरती येतात, पिकाला कुरतडतात, खातात आणि तीच किडे हा माळढोक पक्षी खातो, म्हणून त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हटलेला आहे. पुढचा प्रश्न, माळढोक पक्ष्यांची संख्या कमी का होत आहे? बघा, माळढोक पक्षी एकतर वर्षातून एकदाच अंडी घालतो, तसं तर दोनदा घालतो. शिवाय अंडी ही जमिनीवर असल्यामुळं इतर प्राणी ती तुडवून जातात, त्यामुळं माळढोक पक्ष्यांची संख्या कमी होत आहे. पुढे बघा, सरांनी पक्षाबद्दल सांगितलेली कोणती गोष्ट तुम्हाला पटली? पटली म्हणजे आवडली. की सरांनी पक्षाबद्दल सांगितलं की पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे. तो प्रदूषण टाळण्यामध्ये, डकीबियाचं वाहन करण्यामध्ये त्याची प्रमुख भूमिका असते. हे आम्हाला आवडलेले घटक आहे. अभयारण्यातून फिरताना बहिणीला सर्वात जास्त कोणाची आठवण आली व का? बघा, आठवण कोणाची आली? दादाची आठवण आली, कारण दादालाही खूप पक्षी आवडतात असं त्या बहिणीला वाटलेलं आहे. माळढोक अभयारण्यात पाहिलेले पक्षी बघा, माळढोक, चंडोल आणि माळटिटवी. पक्ष्यांची या गोष्टीत प्रमुख भूमिका असते प्रदूषण टाळण्यामध्ये आणि बियांचं वहन करण्यामध्ये. बियांचं वहन म्हणजे है ना, बिया एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं, त्याला वहन करणे म्हणायचं. पुढे बघा, माळढोक अभयारण्यामध्ये मार्ग हा कुठला मार्ग आहे? तर हे महाराष्ट्रामधीलच असणारा हा सोलापूर जिल्हा आहे आणि सोलापूर ते बार्शी, बार्शी हा एक सोलापूर जिल्ह्यामधला तालुक्याचं ठिकाण आहे. तर या सोलापूर आणि बार्शी याच मार्गावरती हे माळढोक पक्षी अभयारण्य आहे. आणि ते कुठल्या गावाजवळ आहे? तर एक नान्नज नावाचं गाव आहे, त्या नान्नज नावाच्या गावाजवळ हे सोलापूर बार्शी मार्गावरती हे माळढोक पक्षी अभयारण्य आहे. माळढोक पक्षाबरोबरच आम्ही चंडोल आणि डॅश डॅश तसेच इतर पक्षीही पाहिले. बघा, कुठला पक्षी पाहिला होता त्यांनी? माळटिटवी. पक्ष्यांचे फोटो काढण्यापूर्वी डॅश डॅश पूर्व परवानगी घ्यावी. कोणाची परवानगी घ्यावी? वन खात्याची. भारतातून नष्ट होण्याच्या मार्गावर असलेला पक्षी माळढोक आणि माळढोक पक्षाबरोबरच पाहिलेले इतर पक्षी चंडोल किंवा माळटिटवी. माळढोक अभयारण्य कोणत्या मार्गावर वसले आहे? तर ते सोलापूर बार्शी या मार्गावरती वसलेले आहे. आणि माळढोक पक्ष्यांची संख्या कमी कधी होते? तर इतर प्राण्यांनी माळढोक पक्ष्याची अंडी तुडवल्यास माळढोक पक्ष्यांची संख्या कमी होते. एकतर ते वर्षातून एकदा दोनदाच अंडी देतो आणि तीही अंडी जर फोडली गेली तर ते निश्चित त्याचा परिणाम कशावर होतो? त्यांच्या संख्येवरती होतो. काही समानार्थी शब्द दिलेले आहेत. खग सुंदर देखणी, खग पक्षी, जंगल वन, सखा मित्र.
बघा, वन एक वचन, वने अनेक वचन, गाव गावे, किडे किडा, पक्षी पक्षी. दोन्ही वचनामध्ये पक्षी हा शब्द सारखाच असतो. बघा, इथं लेखन नियमानुसार काही वाक्य दिलेली आहेत, ते न बघता आपण पुढे जाऊया. स्वमतावरती आधारित प्रश्न. पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे, जे आपल्याला स्वाध्यायामध्ये प्रश्न आपण पाहिले होते, त्याचं या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. बघा, पुढं प्रश्न तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पक्ष्यांची संख्या वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, जे आपण तुम्हाला म्हटलं होतं स्वमतावरती आधारित प्रश्न आहे, तो स्वमत तुम्ही लिहू शकता की तुम्ही काय भूमिका घेणार. बघा, या ठिकाणी उदाहरणादाखल उत्तर दिलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही वेगळं वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करू शकता. आजकाल निसर्गातील अनपेक्षित व अनिष्ट बदलांचा परिणाम प्राणी जीवनाबरोबरच पक्ष्यांवरही होताना दिसतो. दिवसेंदिवस वाढणारी उष्णता आणि त्याच वेगाने निर्माण होणारी पाण्याची कमतरता यामुळे पक्ष्यांचं जीवन संकटात सापडलं आहे. त्यांच्या वेगवेगळ्या प्रजातींची संख्या वाढविण्यासाठी शासकीय पातळीवर पक्षी अभयारण्य उभारण्यासाठी जनजागृती मोहीम हाती घेऊ. तसेच मनुष्यवस्ती असलेल्या भागात त्यांच्या दानापाण्याची व्यवस्था करू. त्याचबरोबर पक्ष्यांचं जीवन सुसहर होण्यासाठी वृक्ष लागवडीसारखे उपक्रम हाती घेऊ. एवढंच नाही तर ज्या प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत अशा प्रजातींचं रक्षण करण्यासाठी शासकीय स्तरावर त्यांच्या शिफारसी व हत्येस प्रतिबंध करू. अशा प्रकारे तुम्ही स्वमत लिहू शकता. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. मग मित्र शत्रू, संतुलित असंतुलित, है ना, काल आज आणि देखना कुरूप. नाम सर्वनाम विशेषण क्रियापद ओळखायचं आहे. आणि अभयारण्यातून फिरताना मला तुझी खूप आठवण आली, हे दोन वाक्य आहेत. यामध्ये नाम सर्वनाम विशेषण क्रियापद या वाक्यातील शब्दांची या प्रकारामध्ये विभागणी केलेली आहे, त्या तुम्ही पाहू शकता. वाक्यप्रचार दिलेला आहे घोषित करणे. क्रिकेटच्या संघाचा संघप्रमुख म्हणून माझे नाव घोषित करण्यात आले. वाक्यप्रचाराचा वाक्यामध्ये उपयोग केलेला आहे. तसंच दुसरं एक वाक्य आहे, वाक्यप्रचाराचा उपयोग केलेला, शब्द कोड दिलेला आहे, है ना, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. पुढे बघा, वाक्य शुद्ध करून लिहा. वाक्यामध्ये संयोग चिन्हांचा वापर करा. इथं प्रश्न दिलेला आहे ना. जास्त वेळ न दवडता आपण ज्या गोष्टींसाठी आवश्यक स्पष्टीकरण करणे आहे तिथं करतोय, बाकीची माहिती तुम्ही घेऊ शकताय. लेखन विभागामध्ये बघा, एकतर्फी आणि दुतर्फी संवादाची साधने स्वाध्यायाच्या व्यतिरिक्त या ठिकाणी हे दिलेलं आहे. पुन्हा चर्चा करा आणि सांगा हा संवाद लिहिलेला आहे. बघा, पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे, याविषयी पालकांसोबत चर्चा करा. या ठिकाणी बघा, आई आणि मुलगीचा संवाद या ठिकाणी दिसून आलेला आहे.
पक्ष्यांची संख्या वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता याविषयी मित्रांसोबत चर्चा करून यादी तयार करा. अशा प्रकारे तुम्ही लिहू शकताय. आणि या ठिकाणी एक पत्र दिलेलं आहे बघा, मैत्रिणीला पत्र लिहायचं, तुम्ही भेट दिलेली आहे एखाद्या पर्यटन स्थळाचं. बघा, पत्रामध्ये पत्रलेखन करताना इथं अ ब क नाव लिहिलं तरी चालतं, स्वतःचं नाव न लिहिता एक काल्पनिक नाव लिहायचं आहे. सुयश अपार्टमेंट स्वल्पविराम गांधी मार्ग स्वल्पविराम मधली आळी स्वल्पविराम म्हणजेच कॉमा म्हणतात त्याला, पनवेल आणि पिनकोड माहीत असेल तर त्या ठिकाणी पुढे लिहायचं आहे. आणि दिनांक 10 जून 2018. पण आता बघा, नवीन पत्र जी लिहिण्याची पद्धत बदललेली आहे, ती दिनांक, ही जी दिनांक आहे ती या ठिकाणी वरती हे अ ब क लिहिलेलं आहे, याच्यावरती दिनांक लिहितात, नंतर पत्ता लिहितात, है ना. घरगुती पत्र आहे. प्रिय मित्र सुनील यास सप्रेम नमस्कार, तुझे पत्र मिळाले. हे बघा, पत्र लिहिताना हा जो आपण ज्या ठिकाणी ज्याला मायना म्हणतो है ना, हे 2 ते 3 पॅरेग्राफमध्ये करायचं आहे, है ना. मग त्यामुळं पत्र आपलं सुटसुटीत दिसतं. शेवटी तुझाच मित्र या ठिकाणी नाव लिहायचं आहे, दादास पत्र. बघा, या प्रस्तुत पाठामध्ये पत्र हे दोन व्यक्ती संस्था यांच्यामधील वैचारिक भावनिक देवाणघेवाण संबंध याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आपल्या पाठामध्ये थोडक्यात काय आहे ते. पाठामध्ये आलेले काही समानार्थी शब्द आहेत बघा, त्या शब्दांचे शब्दार्थ आहेत. सहल म्हणजे काय, पर्यटन किंवा फेरफटका, पिकनिक, अशा प्रकारे शब्द, त्याचा अर्थ आणि त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, आपण जास्त वेळ न दवडता बघा या ठिकाणी वाक्यप्रचार दिलेले आहेत, त्यांचे अर्थ दिलेले आहेत. त्याचबरोबर पाठामध्ये आलेले जे काही महत्त्वाचे बघा, चंडोल पक्षी त्याला काय म्हणतात किंवा तो चिमणीसारखा दिसणारा पक्षी फार सुंदर गातो, त्याची पिसे तपकिरी, राखाडी, वाळूसारखी काळी व पांढरी असे विविध रंगांचे असतात. मोकळ्या मैदानात किंवा चराऊ गवताळ प्रदेशात हे त्याचे वास्तव्य आढळते. त्याला परत माळ टिटवी म्हणजे काय, तर तितरा इतकाच, है ना, तितर म्हणजे बटर या आकाराचा असणाऱ्या पक्षाचे पाय लांब तर पोट पांढरे, डोळे काळे असतात. या पिवळ्या गाठीची टिटवी असे म्हणतात. पडीक शेतीचा प्रदेश व धान्याची कापलेली शेती या ठिकाणी हे पक्षी वास्तव्यात असतात. आणि माळढोक हे पक्षाचं उदाहरण तर तुम्ही माहिती तर तुम्ही याच्यामध्ये काय पाहिलेली आहे कुठं या पाठामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबतोय. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट्स करून कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया अशाच प्रकारचे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.